नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. घरगुती काळा मसाला संपलाय, करायला वेळ नाही किंवा त्याच त्याच मसाल्यांच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय, थोड्याशा वेगळ्या चवीच्या आणि चमचमीत अशा भाज्या खायच्या आहेत, तर महिनाभर टिकेल असं काळ्या मसाल्यांचं वाटण आज आपण घरगुती पद्धतीने बनवणार आहोत. तर चला, जास्तीचा वेळ न वाया घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. काळा मसाल्यांचं वाटण करण्यासाठी सुरुवातीला इथे मी चार कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण एकदम पातळ स्लाइसमध्ये कापून घेणार आहोत. पातळ स्लाइसचा कांदा कापल्याने कांदा भाजायला फार वेळ लागत नाही. हे जे काळं मसाल्यांचं वाटण आपण बनवणार आहोत त्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि मसाल्याची क्वांटिटी कमी प्रमाणात घेतली जाते. तर पहा, मस्त असा पातळ स्लाइसमध्ये सगळा कांदा कापून घेतलाय. ताटात काढून घेऊया. आता मसाले आपण कुठले कुठले घेतलेत ते पाहूयात. तर पहा, इथे मी अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेत. मेथीदाणे जास्त टाकायचे नाही, नाहीतर मसाल्याला कडवटपणा येतो, त्यामुळे कमी प्रमाणात म्हणजे पाव चमचा टाकलं तरीही चालेल, पण जास्तीचं टाकायचं नाही. दोन ते तीन दगडी फूल घेतलेलं आहे. दगडी फूल ही जास्त प्रमाणात घ्यायचं नाही, दगडी फुलांचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो. एक लाल फूल घेतलेला आहे, हे जावित्रीचं फूल आहे, ह्याचा चुरा घेतलेला आहे. छोट्या पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर एक चमचा भरून घेतलेला आहे. दोन मसाल्यातील मोठी काळी विलायची घेतलेली आहे. बारा ते पंधरा काळी मिरी आणि बारा ते पंधराच लवंग घेतलेला आहे. अर्धा चमचा शहाजिरी घेतलेली आहे. तीन दालचिनीचे तुकडे घेतलेत. दालचिनी ही टाकताना कमीच टाका, त्याचाही फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो. पोहे खायच्या चमच्याने चार चमचे तीळ घेतलेला आहे. एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि चार हिरवी विलायची घेतलेली आहे. हिरवी विलायची कमी जास्त करू शकता, कारण हिरव्या विलायचीचा फ्लेवर कुठल्याही मसाल्यामध्ये टाका तो मसाला भारीच लागतो. जर तुमच्याकडे अखंड खोबरं असेल तर जरूर टाका, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी खोबरा किस घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने म्हणा चार चमचे भरून घेतलेला आहे. धनेही इथे चार चमचेच भरून घेतलेला आहे. आता हे जे सगळे मसाले आपण जे घेतलेत ते चार मोठे कांद्यासाठी एकदम परफेक्ट मसाले आहेत. लाल मिरची इथे मी एक वाटी भरून घेतलेली आहे. मिरची आपल्या तिखटाच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. दोन गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. अद्रक तीन ते चार इंचाचा तुकडा घेतलेला आहे. कांदा पहा प्लेट भरून झालेला आहे. ह्या मसाल्यांसाठी कांदा भरपूरच लागतो. आता ह्या कांद्याला आपण भाजून घेणार आहोत. भाजताना मात्र सुरुवातीला असाच एक मिनिटभर भाजायचा, कारण कांद्यातील मॉइश्चर सगळं निघून जातं आणि मग तेल टाकून भाजून घ्यायचं.
कांदा मोठ्या गॅसवरतीच भाजून घ्यायचा तरच लवकर भाजला जातो आणि कुरकुरीतही होतो. मीडियम किंवा लो गॅसवरती भाजाल तर कांदा भाजायला तर उशीर लागणार, पण कांदा कुरकुरीत न होता सॉफ्ट होणार. त्यामुळे मोठ्या गॅसवरती शक्यतो भाजून घ्यायचा. तेल इथे मी तीन चमचे भरून टाकलेला आहे कॅटलीतील चमच्याने. तर पहा, असा लाल कुरकुरीत कांदा भाजत आला की गॅस ह्या स्टेजला लो करायचा आणि आता ह्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून भाजून घ्यायचं, कारण अद्रक आणि लसूण हे ओले असल्यामुळे पहिल्यांदा टाकले. लक्षात असू द्या, इथून पुढे गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे आणि लो गॅसवरतीच बाकीचे सगळे मसाले भाजून घ्यायचे. आता हे सगळे मसाले मिक्स करून एकत्रित टाकून एक मिनिटभर परतून घ्यायचे. जास्त वेळ परतायची गरज नाही. धनेही टाकून घ्यायचे, त्याचसोबत लाल मिरचीसुद्धा टाकायची. जर लाल मिरची घरात अवेलेबल नसेल तर ह्याऐवजी नुसतं लाल तिखट असतं ते टाकायचं, पण आपल्या तिखटानुसार टाकायचं. वरून खोबरा खिसी टाकून छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. जितका मसाला कमी भाजाल तितकाच मसाला वाटल्यानंतरनं त्याचा फ्लेवर येणार. हे ह्या मसाल्याचं सिक्रेट रिझन आहे. खोबरं मात्र लाल कलर येईपर्यंत भाजायचं. खोबरं भाजलं की ॲटोमॅटिक मसाल्यांचा फ्लेवर यायला लागतो. लगेच गॅस बंद करायचा आणि वरून दोन चमचे भरून कसुरी मेथी टाकून तीही ह्या मसाल्यासोबत परतून घ्यायची, कारण मसाला ऑलरेडी हा गरम गरम आहे, लगेच कसुरी मेथी कडक होते. इथे मी बडीशोपची पावडर एक चमचाभर टाकलेली आहे. माझ्याकडे साबूत बडीसोप नव्हतं, साबूत बडीसोप असेल तर दोन चमचे भरून टाकायची. ह्याने मसाल्यांचा सुगंध आणि चव अजून वाढतो. आता इथे मी ह्या मसाल्यामध्ये शहाजिरी टाकलेली आहे. नसेल शहाजिरी तर ह्याऐवजी जिरे टाकायचं. आता ही भाजलेल्या मसाल्यांची कढई थंड होण्यास ठेवून देऊया. तर पहा, संपूर्ण हा सगळा मसाला थंड झालेला आहे. थंड झाल्यावर मसाला पहा एकदम कुरकुरीत झालेला आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यात मी सगळा मसाला न टाकता अर्धा मसाला टाकून वाटून घेणार आहे, कारण सगळा जर मसाला एकदम टाकला तर तो नीट बारीक वाटला जाणार नाही, त्यामुळे निम्मी क्वांटिटी घेतलेली आहे. आता हा जो मसाला आहे तो नुसताच बारीक कोरडा वाटला जात नाही, त्यामुळे ह्या मसाल्याला पाणी टाकूनच वाटून घ्यायचं. तसं हे आपण काळं मसाल्यांचं वाटणच करणार आहोत. पाणी इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, पण जसं जसं लागेल तसं तसं टाकून बारीक स्मूथ वाटण वाटून घ्यायचं आहे.
तर पहा, एकदम बारीक हे वाटण वाटून घेतलेलं आहे. पाणी इथे बघू शकता, अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. आता हे वाटण आपण एका ताटात किंवा वाटीत काढून घ्यायचं. बाकीचा राहिलेला मसाला अशाच पद्धतीने वाटून घेणार आहे.
बाकीचं कुठं नेलं?
जास्तीचं पाणी वगैरे टाकून एकदम पातळही वाटण वाटायचं नाही, नाहीतर ह्या मसाल्यांना ती टेस्टच आणि चवच राहणार नाही. तर पहा, असं घट्टसरच वाटण वाटून घ्यायचं आणि तेही स्मूथ वाटण वाटून घ्यायचं. आता हे वाटण तुम्ही असंही ठेवून भाज्या बनवू शकता, जर चार ते पाच दिवसात हे वाटण उडत असेल तर. आणि जर का तुम्हाला महिनाभर हा मसाला जावा त्यासाठी करून ठेवायचा असेल तर हे वाटण असं तेलामध्ये परतून घ्यायचं.
ला.
तेलाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. फक्त तेलामध्ये दोन ते तीन मिनिट लो गॅसवरती परतून घ्यायचं, कारण ह्या मसाल्यामध्ये आपण पाणी टाकून वाटून घेतले, त्याचा ओलावा किंवा मॉइश्चर कमी करण्यासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं. असं तेलामध्ये परतून घेतल्याने मसाला जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही, वास येत नाही, एकदम मस्त हा मसाला टिकतो. तर पहा, लगेच गॅस मी बंद केलेला आहे आणि कढई आता खाली उतरवून थंड होण्यास ठेवायचे. आता पावसामुळे वातावरण थंड आहे, लगेच हा मसाला थंड होतो. पूर्णपणे थंड झाल्यावरच हा मसाला एका हवाबंद डब्यात भरून ठेवायचे फ्रीजमध्ये, किंवा असंही ठेवू शकता तरीसुद्धा टिकतो. मसाला इथे बघू शकता काय मस्त दिसत आहे. सुगंध तर अगदी घरभर पसरलेला आहे. जर वाटण तुम्ही असं वाटून जर ठेवाल तर कितीही घाई असू द्या किंवा स्वयंपाक करायला उशीर झालाय, आता भाजी केव्हा करू, वाटण घाटण करून खूप कंटाळा आलाय, तर त्यावेळेस हे वाटण खूप मदतीस उपयोगाला येतं. आणि विशेष म्हणजे भाजीची चव तर विचारूच नका, अप्रतिम टेस्ट लागते. अशा वाटणाची भाजी जर तुम्ही बनवली तर घरातील सदस्य तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. भाज्या कोणत्याही प्रकारच्या बनवा, व्हेज नॉनव्हेज तारीफच होणार.
आणि
दररोज दररोज तेच तेच मसाल्यांच्या भाज्या खाऊनही बोर होतं, कारण कितीही वेगवेगळ्या भाज्या बनवल्या तरीही मसाले तेच तेच असल्यामुळे त्याच त्याच चवीच्या भाज्या लागतात. थोडंफार भाज्यांच्या फ्लेवरमुळे फरक पडतो, त्यामुळे कधीतरी अशाही पद्धतीचं वाटण करून भाज्या करून पहा, चवीमध्ये अतिशय फरक पडतो आणि भाज्या तितक्या चवदार लागतात.
चवीमध्ये.
तर आजची ही आपल्या काळ्या मसाल्यातील वाटणाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्या काळ्या मसाल्यांच्या वाटणाची रेसिपीही दाखवणार आहे. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.